idea platform patani purvahara kendra kendra ke liye madhavachya yehi hai jiske liye karan daba kar chhod do ye deri kare bas bas पिराराज ब्रिजाचेर जो हो एक रस्तो वारंवार लोकांची एक मागणी असताली की हंगा एक रिटर्निंग वॉल जाऊच आणि खऱ्यांनीच हे कळनाशिल्ले त्याच्या खातीर आज ती एक रिटर्निंग वॉल खातीर ते प्रोग्राम आम्ही हंगा हजीर असतात आणि आमच्या मधी हाजीर आमचे सांगेचे आमदार तथा गोय राज्याचे मंत्री सर श्री सुभाष फळदेसय आणि आमचे सांगे म्युन्सिपल कौन्सिलाची चॅरपर्सन अर्चना गावकर तसेच माझे कलीग कौन्सिलर बाप चेरस क्रूज बाब संगमेश्वर नाईक प्रतिक्षा गडकर आणि आमचे डब्ल्यू डी इंजिनियर येई असेई असले सगळे अधिकारी आणि तुम्ही हजीर आशिल्ले हांगा सगळे भावानो आणि भहिणांो हे तुमचं हांव सगळ्यात पयलीं तुमकां येवकार दिता हंगा या प्रोग्रामाक आणि एकूच सांगपाक सोदता की वारंवार लोकांची एक मागणी आसताली आणि खूब वर्सां झाली म्हाका बी आनी आणि लोकांक हांगा खूप त्रास जातालो कित्याक तर पायका देवळा कडेन वचपाचोय होत रस्तो रामनाथीर वचपाचोय होत रस्तो आणि आमचेय दर्गा असा थंय वचपाचो रस् रस्तो आणि वाडे आसात मोठ मोठे मोठे पेराराज असा केळकरबाग असा आणि कोठार्ले वचपचं म्हणतरी खूपशे लोक आणि भावीक अशी यो वच करतात तेना दिसताले की फाटल्यान आयल म्हणतरी इस्टॉपार पावले की त्यांच खबर असं नाशिले की लेफ्टान वसप का रायटान वसप हो आता सदांचेच जे आम्ही हंगाचेच लोक तरी एक एकतर खबर हा पण जे कसली रामनाथी जत्रा जाता पायका देवळाकडे जत्रा जाता नागा फंक्शन जाता संदल जाता त्यांना नवे नवे जे लोक येतात भायले त्यां कळनाश्ले आणि त्या खातीर खुपशा फाटी हंगा ॲक्सिडेंट झाले हंगा गाडी बाहेर गेलेली असा त्यांना आमक दिसता आणि लोकांची हंगा खूप वर्ष झाली ही एक मागणी आशिल्ली ते सदांच दिसता की व करून दिसले की आमच्या म्युन्सिपालिटी फंडातल्या जेव्हा वॉक करतो ते सर कित्याक आज सुद्धा एकूच काम हा केलेलं असा म्हणजे तिराराजातलं मांडा वेल काम आणि तोच तो एक एक काम मेळिल्लो तेजे उपरात काम असता फायली घालपा असा पण व काम जायनाशिल्लो त्या खाती वारंवार हाऊ प्रयत्न करता सराकडे वचून वचून त्याचा जीव खातालो म्हटालो परत परत अरे परत ते करे करिया करिया। म्हले सर म्हणून जायना पय पय लोक आमक सदांच सदांत ते एक उल्लेख करतात तर तुम्ही कितने तरी ते करतरी सरां रोखडोच मागीर आपल्या हातुतल्यान ते घेऊन रोखडीच एक हे दिले ऑर्डर दिली आणि करिया म्हणून तरी बाबा चल ते काम म्हणून एक ते हे पुढाकार घेऊन सरांचे आणि आयज ते अंतिम टप्प्यात पावले असा आणि त्याच्या सुरवात म्हणून हांगा आणि सरालाही खूप खूप धन्यवाद करता कित्याक ताणें आमकां हे करून ते हे काम हाती घेऊन तें आयज अंतिम टप्प्यार पावयलें म्हणून आणि तुमच्या सगळ्यां येवकार हांगा आणि मागता सरा लागीं की ताणें एक दोन उतरां उल येवकार पिरा राजाचे एक अत्यंत धोकादायक असे वळण असा आणि समोर सांगलं तसे राजाचे हे असा तसेच आमचे रामनाथ देवाचे देऊळ असा खुपशे भावीक ह्या सैडीन वतात आणि त्यांना ह्या सगळ्या नगरपालिकेचे नगराध्यक्ष नगर नगरसेवक आज आमच्या भितर असतात आणि सगळे कौन्सिलर्स असतात त्यांच्या सगळ्यांच्या सहकार्यान आज आमक ह्या खातीर तसे हे मेनाश्ले म्हणून आमचे जे एक स्पेशलाइज फंड्स असतात त्या आमदाराच्या मर्जेतले म्हणजे स्वतःची कामं खाती जी जायते कारणा खाती अदरवाइज पॉसिबल जायना जायते फॉर्मेलिटी लागतात आणि आका फॉर्मेलिटी कमी लागतात आम्ही ही कामं स्पेशली ख करतात की देवच्या खाग्याचे जाग्याचे एफओसी हे ते काही प्रॉब्लम्स असतात ती मुद्दामजा सगळं फंड असा तो आम्ही हांगा हाडलो आणि तातूंतल्यान आयज हे काम सुरू होतं हे कामाचो कशें कशे की की हो व रस्ता असा न्ही तो थोडोसो फिलींग जातलो हे जाणें करून हांगा विर्टते मेळटली आणि त्याच्यानंतर सकयल वचपाचो रस्तो व परत आमक तशा हे थंय मातसो ग्रेडियंट हे ती लेवल आसली मातसो परत एक जातलो जातो इतका अस ती जातलो आमकां चड ते भरून व्हरपाक मेळना कारण जितके भितर भरून व्हरपाक मेळटा त्यांना तो दुसरा रस्तो ब्लॉक जातलो म्हणून जो जोपर्यंत हे डेंजरस असा ते हे ती ते वतले आणि मागीर ग्रॅज्युअल स्लोप आनी आणि रस्तो रस्ता आनी आणि रस्ता सुरक्षित जातलो होय रस्ता सुरक्षित जातलो आणि त्याच्या नंतर हांवें ताका सांगला की हातूंत भितर आमकां फेन्सिंग कर किती आं का वॉल क्रॅश बॅरियर्स म्हणजे आम्ही जेव्हा क्रॅश बॅरियर म्हणजे खहानपासून रात्री जाय आणि गेल जर जाई जर ते आडाव कोणाला अशे जायना आणि तितको काही हसचं ना हे आता हे थीं गेले नंतर एक साधारण थोडेशे थोडेशे सकयल वत म्हणल्यार एक भर सकयल असं डेंजरस असे कांय आसपाना तो आमकां मेनटेन करपाक हांवें इंजिनियराक सांगला की तोय रस्तो चड रस्त स्क, जावपाक जायना आणि ह्याय रस्त्याक खंय डेंजर उरपाक जायना आमकां कळटलें बघता हे मातशे क्लिनिंग करून जर आहे प्लास्टरिंग बी केले जर जाय जाल्यार दुसरी सायड बरी दिसतली जर पॉसिबल असा किती आसा जाल्यार पळोवपाचे कळ न्ही जाणे करून आमकां हे काम केल्ले एक डिसेंट डिसेंट अशे दिसतले एक सायडीन प्लास्टरिंग बी केले जाल्यार म्हणजे आनीक <coughs> दुसरी, <coughs> दुसरी कितें टेंडर करपाक मेळटा जर जाय जाल्यार कितें करपाक मेळटा कळ त्या ब्रिजाचेर ताका परत एक फावटी दामोर घालून कशें दिवपाचें खंयची बरी टॅक्नोलॉजी आसा पळय ताजे रोलर वचपाना वचपान हे वचपाना कशें आसा तशें बसून तो परत एक फावटी मेनटेन करपाक मेंटेन करणे करून एक सुंदर असो परिसर हा बरे पळोवपाक मेळटलो आमचे कॉन्ट्रेक्टर महादेव बाब आसा तेही म्हाका दिसता की हे मन लावून काम करतले कारण हज्या पुढे कडेन कामां येतली हे काम पहिलेच आसा त्यांचे म्हणटकच हे काम, काम तांणी बरे तरेन करचें जर टेक्निकल किती प्रॉब्लम असा जे इंजिनियर फुली सपोर्ट करतलो मला दिसता की या सगळ्यांच्या आज जी इच्छा असली लोक हा जमले त्या प्रमाणे कळटा की हंगा ह्या अत्यंत धोकादायक सगळ्याकच भय दिसतालो तो आज आम्हाला रोखडच एक महिन्या भीत मस्त हे काम जाय त्या स्पिडीन ते काम करचे केना रमनाथा जात्र केलं एप्रिल हप्त्याच्या पहिली आहे व्यवस्थित जाऊन पालखी येतात हे सगळे जाता म्हणतकच एक बरे जाग्याचेर आम्ही आमचे फंड्स युटिलाइज करतात सगळ्यांच्या आशीर्वादान आयज हे कामां मुखार वतात हो देव आमदार फंडाचे ना हे आमदार धन्यवाद तुमकां सर तुमचे आम्ही खूब खूब आभारी आनी पी डब्ल्यू डी अधिकाऱ्यांचे आम्ही खूप खूप आभारी आम्ही जीव खालो भरपूर वचून आणि जे हांगा हजीर रावले ते आता हा आभार प्रकट प्रकट करमेश्वरा लागे वागत ह उपस्थित सगळे मेस आमचे आमदार लाडके बाब सुभाष फळदेसई ज्यांच्या कृपा आशीर्वादान वाटारातला जो आता जो प्रबळ असे हे धोकादायक वळण असं आशिले हे तुमक खबर असा हा लहान असताना हे पळयत हो फुटब्रिज जो असा तो पहिलीचे आमदार आशिल्ले तांचे थ्रू सँक्शन आशिल्लो तो तरी पूर्ण बारीक असा हा मागता की फुडारा आमदारांनी या ब्रिजाचे विचार करचं आणि ब्रिज वड करून दिवचो तांच हा मागता की आमच्या लोकांनी बरोबर सातत्यान रावचे कारण की ताण आमच्याच बरोबर नी या तुमच्या हाच पिराजाचाच नी तर सांगे स्मशानभूमी सुद्धा ताणेन आपल्या फंडातल्यान एम एल ले ए फंडातल्या घडवून हाडला निमणे आमक सगळ्यांना थंच वचपूक जी निमा थंच सोक्षमोक्ष म्हणतो आसता जो वाठार ताणें आपल्या फंडातल्यान निवडून सारको सविस्तर करून दिला थंय वचपाची परिस्थिती लागून हांव चढान चढ आमदारांनी देव बरें करू म्हणटा त्यांची सगळी मनोकामना पूर्ण म्हणटा तसेच हंगा तुम्ही उपस्थित आशिल्ले आमच्या वाटारातले लोक देव बरे करू म्हणता आमचे आमचे हंगा उपस्थित इंजिनियर्स जे ए हंग उपस्थित आशिल्ले त्यांच्यानी लक्ष घालून हंगा प्रॅक्टिकली किती घडतं त्याचे नजर दोरची कॉन्ट्रेक्टरच्या सविस्तर हंगा काम जावचे ह्याचे नजर दोन त्यांच्यानी काम व्यवस्थित घडवून हाडचे असे हा बरे करू म्हणता आणि या कार्यावळी कार्यावळीक सगळे उपस्थित असल्याबद्दल देव बरे करू म्हणता थँक्यू दुसरे आम्ही काल मुख्यमंत्री पैर येऊन गेला आमचा जो फुटब्रिज असा त्या फूट ब्रिजाचे याद करत पयका देवळाकडचा फूट एक डबल लेन टू लेन ब्रिज जावचो म्हणून आम्ही विधानसभेन मांडले मुख्यमंत्र्यान ताका आदेश दिलो हे आमच्या ॲसंब्लीचे मुख्यमंत्र्यां आश्वासन दिलं तो ब्रीज करून घेता आणि गेली दोन वर्सां खूप कष्ट घेवचे पडटात कळं न्ही आश्वासन दिले आयले म्हणून ते काम जायनाश्ले शेवटाक मुख्यमंत्र्याक हंगून पय म्हणले तुम्ही आश्वासन दिले जालना आणि पय मुख्यमंत्र्यान डायरेक्शन दिली आणि जो आमचा कन्सलटंट असा कन्सलटंटक टेंडर काढचं पडा आणि ब्रिज करप टेंडर करत प्रत्येक गोष्टी एक एक काम करता आले एक, -एक वर्ष त्यो फायली करत पडतात मागीर कोणाक एकट्या की एक दीस येऊन व्हिडिओ काढपाक काय नाही पण त्याच्या पहिली पन्नास ऑफिसांकडे भोवचे पडत आणि नंतर ते काम जाता सो म्हाका दिसता की सादारण ते पंदरा सोळा कोटीचो एक ब्रिज थंय बरे भशेन जातलो जसं आमचो बॅनार ब्रिज जाता तसंच ती एक ब्रिज जातलो देवूळ देऊळ आमचे एन्शंट टेक्नॉलॉजीचे आर्किटेक्चर घेऊन करतलेच हय एक सुंदर अशें देवूळ साधारण चार कोटीचे जातले आणि त्या देवळाक वचपा साधारण पंधरा सोळा कोटीचं जातलो जातो करून सांग्याचे आराध्य दैवत आराध्य देवा आराध्यवाकडे वचपातो व ब्रिज आमका जातले अनेक कामाची सुरवात हा झाली असा खूपशी कामं आम्ही नगर उगे पंचायती भीत da leggere da me